तर मी आज आपल्या आजी लोकांसाठी मिसळ बनवते. ही घेतलेली आहे मटकी उकडून आणि आपल्याला रुपाली ताईने दिलेला आहे मुंबईवरून आजचा सकाळचा नाश्ता आजी लोकांना द्या म्हणून. तर मिसळ हे खूप आवडती त्यांना, कारण फरसण काय होतं भिजतं त्याच्यामध्ये. तर हा आहे मिसळ मसाला, थोडंसं लाल तिखट टाकते. मस्त बसली फोडणी. आपल्याला अगोदर शिजून घेतलेली मटकी आहे इकडं. पाव घेऊन आलाय रोहित जाऊन. तर आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपली ही मटकी. मीठ आणि हळद टाकून शिजवून घेतली आपण. मीठ टाकूया. तरी आलेली आहे ह्याच्यावरती छानपैकी. आणि हा मटकीचा रस्सा आणि मटकी ते पण ह्याच्यात वतूया आपण. छान शिजू द्यायची आता थोडी. आणि मग ह्याच्याबरोबर फरसण वगैरे आहे मध्ये घेऊन आले ते पाहुणे आपल्याला. तर आता चांगलं शिजू द्यायचं ह्याला. तरी एकदम मस्त आलेली आहे. ह्याच्यात मी कुठलाही मसाला वापरलेला नाहीये. साधी मटकी करायची आपल्याला. आपली हीच मटकी छान शिजवून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये फरसण वगैरे टाकायचं. आणि पाव आपले ताजे घेऊन आलेला आहे रोहित. कामं चाललेले आहेत अजून, बाकीचा पसारा पडलेला आहे इकडं. पावाचं पाव हे पाव आणून ठेवले तिकडं. इकडं बेकरी आहे कोलोडीमध्ये. बाकीचं काही चाललंय अजून ह्याचं काम. थोडी डाळी भाज्या शिजवून ठेवल्यात. कढीपत्ता धुवून ठेवला ना वैशाली?
हो ताई, दोन.
धुवून चाळणीत ठेवला ना? हां. हे आलेले आहेत वत्सला मावशी. काय मग आज मिसळचा बेत आहे बाबा?
हो.
आ मिसळ खायची?
हा.
<laughs> काय चाललंय मग बाहेर? काय चाललंय बाहेर?
बाहेर कोणीच नाही दिसलं. मी कपडे मी बघितलंच नाही.
कोणीच नाही? हा का?
कोण कपडे वाळत घातले आलं.
आबाळ आणि पाऊस आहे. दसऱ्याची कामं करायची आता. आणि कशी कामं करायची दसऱ्याची? असं जर आबाळ येत असेल आणि पाऊस पडत असेल तर थोडंसं ऊन पडायला पाहिजे. मग संध्याकाळी पाऊस पडला तरी काही वाटत नाही. रात्री तर लाईट पण नव्हती. लाईट गेली तर एक जणही वरी बसत नाही.
राहू दे, राहू दे. काय बाय कोण केलं बाय तू?
नमस्ते.
नमस्ते.
भांडणं खेळताय?
नाही नाही.
ते ते पुसायला पुसायला आणि मामाचे कपडे नाही धुतले म्हणून मामा.
हा, म्हणून म्हणलं भांडणं खेळताय का तुम्ही?
नाही.
आम्हा कशी गडबडीनं उठून सांगते माहितीये का येऊन, आई आली आई म्हण.
मला पण म्हणजे आई आली.
यायला म्हणले यायला.
कामासाठी वाद नाही करायचा. काय म्हणते सुशीला मावशी?
अं,
काय म्हणते बाय?
बरी बाई मी.
बरी आहे बाय?
आई बरी मी ग आई.
बरी आहे ना तू?
बरी, पण ही दुखतंय माझं लय.
कुठं दुखतंय?
हो, किती असं
मग तू तू पडली ना तिथं, पडली ना तू इथं, मग दुखणार तुझं.
असं दुखतंय. हा, दुखतंय तिथं. हा,
झोप येते तुला, झोप.
हा.
हा, कुठं दुखतंय तुला?
झोप येते मला. ते दुखतंय.
मग तिथंच पडली ना तू. हा
हा.
मंगल मावशी, हिला जरा डोक्याला हिच्या तेल लाव बरं. हा, चहा नाश्ता गोळ्या
हा, तुम्ही घेता का? मी घेता.
मी घेतले.
हा, मला घेतलं तुम्ही.
तुम्ही सगळे चांगले राहिल्यावर मी चांगलीच आहे म्हणायचं.
चांगली आहे मी.
तू चांगली आहे ना?
हा.
चुळू नको तिकडं सारखं डोळ्याचं.
दादा गेले का कामाला?
दादा कामाला गेला की.
हा, होय.
हम्म,
दादा सांग बरी आहे म्हणून.
दादाला सांगते बरी आहे म्हणून. चक्कर वगैरे नाही ना येत आता?
नाही अजून आली, पण आता काय माहिती आता.
हम्म, आराम कर इथंच, तू उठू नको.
हो ना.
लघवीला वगैरे आलं तर सांगायचं.
हा.
हा ना मंगल मावशी?
हा हा
लक्ष देते का मंगल मावशी?
हा, लक्ष दे.
काय करते? तेल लावती जरा डोक्याला.
हा.
सुशला मावशीच्या डोक्याला तेल लाव जरा. एकमेकाची मदत करतात, एकमेकावर खूप प्रेम करतात. घ्या अजून असं तिचं.
सगळे चांगले आहेत, पण मंदा मावशी मला लय रागराग करते.
मंदा मावशी रागराग करते, मी सांगते.
हा, लय करते राग.
हा, तिचा ना माता दुखायला, मग जरा तेल आहे ना. हा मंगल मावशी, चोळ जरा माथ्यावर, चोळ चोळ. हा, लय बी चोळू नको. हा, तिला जरा बरं वाटेल, गार वाटेल तिच्या डोक्याला. मालिश कर थोडीशी.
हं, काल पाय दाबले.
काल पाय दाबले ना.
हा,
हा, एकमेकाची मदत करावं, चांगलं असतंय.
तेव्हा झोपली ते शांत, तेव्हा झोपली.
हा, शांत झोपली का?
हा.
बर बर. काय होईल आपले, हीच मायबाप, हीच बहीण, आई आपली आहे का नाही?
हम्म हम्म, मग काय,
सेवा करावी चांगली. पुढे डोळ्याला ही करशील हा, तिच्या लागले.
नाही नाही, आई वडील हेच आपले.
हा, हेच आपले.
आपली मॅडम किती काळजी घेते आहे का? मी त्या दिवशीच त्या डॉक्टरांच्या तोंडावर बोल, तुम्ही येणार नाही आमची मॅडम आणखी.
हा. आमची आई आहे बाई, माता माऊली माझी.
लवकर बरी हो, आता दिवाळी आली आहे, दसरा आलाय.
हा, लवकर.
हा, आजारी नको पडू बरं.
हा हा.
हा, आईन टायमाला.
नाही पडत. मी काल आंघोळ केली, आज नाही केली.
हा, आज नाही करायची, एक दिसाड आंघोळ घालायची तुला.
हा, एक दिवसाळच कर.
एक दिसाड करायची आंघोळ.
हा,
हा, असंच एकमेकाला एकमेकाच्या प्रेमात नात्यात गुंतवले. हेच आहेत खरे नाते, हेच आहेत खरे वेळेला पडलेले त्यांचे एकमेकाचे. मंगलमावशी झालं, कुंभार झालं, सगळे एकमेकाची मदत करतात.
मदत करायची.
आहे का नाही?
हो.
हम्म, उठू नको, काळजी घे.
हा हा.
हा, आपल्या आईला त्रास होईल असं काही करायचं ना.
नाही नाही नाही.
हा.
हा
दादाला सांगा बरी आहे म्हणजे सुशला.
हा, दादाला सांगू? बरं सांगते बरी आहे म्हणून. हा, काय मग भंडारी, काय चाललंय? ठेवताय का लक्ष सुशला मावशीवर? ठेवताय? खाली जायला सांगितले, उठा.
मी काय म्हणते, कंटाळा नाही येत जाग्यावर बसून? उठा, मला कंटाळा येतो तुम्हाला जाग्यावर बसलेलं बघितलं की. जावा खाली. हे पाय आहेत ना, पायच उचलत नाहीत कधी कधी. एवढे वेळ नाही ना बसू शकत आपण एका ठिकाणी. कॉलर नीट करा शर्टाचं, शर्ट टी शर्ट नीट करा. काय मग आज काय चाललंय? राम राम, रामकृष्ण हरी.
राम राम. रामकृष्ण हरी.
मग
काय नाही, मनीष आपलं थोडं घटकीभर म्हणलो आणि
हा, आंघोळ विंघोळ झाली का?
आंघोळ केली.
आंघोळ केली? काय मग पैलवानाचं काय चाललंय?
आता काय
खाली जायचं नाही का?
हा
ऊन पडलंय की खाली, खाली जावा, जावा खाली.
जातो की.
काय म्हणतात आकाबाई वगैरे सगळे? बसलाव निवांत. मोनाजी काय चाललंय? आंघोळ कर थोडस, आता ऊन पडले.
कपडे होतात ना.
हा, कुमारचे कपडे झाल्यावर आंघोळ कर तू. हा, लक्ष ठेवायचं. छकू काय चाललंय?
पडली खाली आता.
कोण छकुली पडली का?
नाही नाही, तू आली ना इकडे बसती मग.
उठायची लागली ती कलदाला माझ्या
अगं हसण्यासारखं नाहीये छकूबाई, असं का करताय? कुठं लागलं?
कोपऱ्याला बरोबर तरी माझ्या अंगावर पडल्या म्हणून बरं झालं, नाही तर डोकं फुटलं
वर पडलं.
आई आला मला.
असतं.
आई आली म्हणजे आई कुठं जाणार नाही, आई तुमच्याच पशी राहणार आहे. हा,
तुम्ही आत गेला म्हणून त्या पडले,
मी कुठं जाणार आहे तुम्हाला सोडून?
नाही, आम्हाला सोडून नाही.
घरात तुम्ही गेला म्हणून त्या पडले,
हा, आणि मग मी तुला तिकडं पुढं गेले होते जरा मंदाचा कालवा यायला होता, मग तू पडली होय खाली.
नाही. खाली होय काय
तसं नाही करायचं छकू, चांगलं राहायचं.
बर. कधी नाही पडणार आता.
खाली पडले असे तर मुंडक लागलं
या असं असं का लावून आला? तुम्हाला चक्कर आल्यात का?
नाही.
ही कुठून पडली विचारा बर, कुठून पडली तू?
त्या जिन्यावरनं.
मृदुला आजी कसं चालत होती मंगलमावशी?
वैशाली मॅडम पुढं होत्या, एक अशी धडकन धडकली, इथं सुद्धा चहा
हा,
अशी आता पाय कसं अशी आग डोळे
कशाला येऊ, जेवणाला येऊ.
धरून धरून चालत.
उघड डोळे डोळे दाखवून
डोळे झाकून असं डो पडशील तू.
नाही, अशी डोळे दाखवून
तुला सांगते होय, तुम्ही सांगा मला, डोळे झाकून चालतात का? जिन्यावरून डोळे झाकून चालतात का?
आणि गेल्यात आपल्या जमून कर
हा, आणि तू एवढी पडली, एवढा तुझ्या पायाला मुका मार लागला, हाड कुठलं मोडलं, काय झालं, काय करणार? काय करायचं आपण? मला उठायचं पळायचं कळना, रोहितला वैशालीला पळत म्हणजे तुला सांगते असले घाबरलो ना आम्ही.
वैशालीचा पळत आलेले तो आमचा आवाज आला. नाही करायचं,
ओली म्हणून पाय घसरतोय, जरा सुकल्याशिवाय जायचंच नाही.
असं नाही करायचं.
पण सुकल्याशिवाय बी जाऊ दे अक्का, डोळे झाकून चालत होती.
पण असं अंगणात की आपल्या धरा गेलं अंगण अंगणात धरून झाला आता.
लय बायला झोप बी आहे जरा बस.
लाईट गेली ना, लाईट गेली की आमच्यात असं होतं ना की लाईट गेल्यावर आम्हाला चक ह्यांच्यापाशी बसून राहावं लागते मला. आज पावसामुळं लाईट जाते दोन दिवस झालं, आणि इतकं म्हणजे हे होतंय ना, कुठून कोण कधी पडल आणि काय होईल हेच चाललंय माझ्या आश्रमात दोन दिवस झालं.
ओलेत जायची काय गरज आहे का परत?
मंगलमावशी पावडर लावते इकडे, मी काढून देते. पडापडीच चालू केलं. आता छकुली पडले, आता हे इथं आल्यावर बोलता बोलता छकुली पडले.
होय.
हा हे इथं आई आली आई आली म्हणून पडले.
ठीक आहे इथं हा काय माझ्या अंगावर पडल्या म्हणून बरं झालं, नाही तर डोकं फुटलं असतं.
नाही, इकडे बस.
तसं नाही बाई, नका ग चाला माझ्या टेन्शन कोणी बी.
नाही, आपण नाही त्रास द्यायचा.
त्रास द्यायचा नाही तो सवाल, मला त्रास होऊ द्या, पण तो त्रास तुम्हाला तुम्हाला किती त्रास होणार आहे सांग बरं.
आपल्या पण चांगलं राहायचं. मग
आता मोडलेलं हाड जुडत नाही.
नाही त्या वयात जुळतं का?
हा, आता तू सांग त्या पाडवळकरचं कमरेचं कसलं झालंय ते?
हो.
रात्री लावले व्यवस्थित जरा मग
मग पातेल घेऊन पोहोचते अगं जमान चाला, जेवण आपल्याला देते काय? पातेल घेऊन अशी करते, अशी पाच पायरीवरून चालते, डोळ दाखवून पातेल घेऊन चालते.
आता बरं वाटतंय ना पाडगावकर? व्यवस्थित आहे? शांत राहायचं.
शांत राहावा, नीट राहावा, जरा शिस्तीत राहावा.
हे बघा कशी चालते, हिच्यासारखं चालायला शिका जरा. हा,
आय आली, आय आली, मला म्हणते आय आली, आय आली मामा.
आता कळून जायला तिला.
तुम्ही भांडणं करत होता ना, तर तुम्हाला काय सांगत होती माहितीये का?
नाही,
आई आले.
आय आली, आय आली.
हा,
हम्म, बघ
मंगल मावशीची सेवा चालली तिकडं, सुशीला मावशीची सेवा. हातापायाला पावडर लावते आहे, तिला तेल लावायला सांगितलं.
आता सांग.
कुमार मॅडम काय चाललंय?
काय नाही, काम
हा, होट आवरला का बघू तुमचा जरा सुजायचं काम तर आवरलं.
आवरलं राहिला बसला.
वसरला का होट तुमचा?
वसारला वसारला
नाहीतर असं दिसायला होता.
नाही वस्त्र नाही,
काय खाल्लं का तू चोरून?
नाही.
चोरून नाही काय खाल्लं, चोरून खातच नाही.
हा, मग कशाने सुजला होट?
काय माहिती,
मुंगी चावली.
हा <laughs>
चोरून नाही खात.
चावलं असं लागत ते मोठी मुंगी
मोनाजी, हा
सापडले सापडले का तुमच्या पशी?
चावल्यावर होत.
चोरून कधी खात नाही. सापडले का तुमच्या पशी?
काय सापडतं पण काय सापडलं की माझ्यापाशी आणून देते?
चोरून कधी खात आणलं तर लपून काय खात नाही. तुम्ही देता तेव्हा खातो, लपून खात नाही.
सगळं तर घरात वावरती तू होय.
चोरून कधी खायचंच नाही. त्यांना विचार, चोरून कधी खाल्लं का?
मॅडमच कुठं असतात माहिती रे तुम्हाला?
दिसलं का तुम्हाला चोरून खाल्लेलं?
सगळ्याला विचारते. होट सुजला होता ना मामा, तर म्हणलं चुरून ते मन आहे की एक काहीतरी सुजल्यावर नाही का?
हा हा. काय चुरून खाल्ले का तुझी सुजले?
हा म्हणतात ना.
हो.
हा हा, अर्थ आहे का?
अर्थ आहे हो ते आई. हा.
कसं
पहिली म्हातारी माणसं काय झालं जरा मुंगळा तेल मुंगळा हे चावल्यावर हे होतच की माणसाला,
काय माहिती,
हा हा हा
तशी म्हणायची तो काहीतरी खाल्लं नक्की.
आपण देखतं खातो, चोरून खातच
हा, मग तेच.
पावसाळ्यात ते तेल मुगळं निघते मोठं तांबडं.
हा, मग मला तसंच वाटलं की चोरून असंच म्हणते कुंभारला की काय खाल्लं, पण तुमची कुंभार लय हुशार आहे बाबा.
आपण खात नाही.
हम्म, किस्सा पाहिजे किस्सा.
त्यांना कोणाला विचार, चोरून कधी खातच नाही. आणि दिसलं कोणाचं सापडलं लगेच तुमच्या पैसे आणून,
सुशीला मावशी बरी आहे का आता?
हा.
डायरेक्ट तुमच्या पैसे आणून देते.
तिला तेच आता तेच काय म्हणायचंच नाही आपण, हिचंच ऐकत बसायचं आता.
घेतले बाकी आपण लगेच जागती जागेवर करते. आपण
सुशीला मावशी बरी आहे का?
त्या काय झोपलेली
हाय.
व्यवस्थित आहे?
व्यवस्थित, गोळ्या बिळ्या दिल्या की म्हणले मस्त दुखत आहे, तेव्हा जाऊन झोपली.
गोळ्या वगैरे दिल्या? तेल लाव म्हणलं होतं जरा. ओ
आता तेल आणलं लाव म्हणलं ते त्याला मी गार पडत.
हा, गार पडून डोकं मस्त कुठलं असेल ग, पडल्यामुळे इथं पडली ना, लय लागलं ना तिचं.
हा
आणि अशी पडली तिथं.
चांगले आहेत सगळे बघा, बरे आहेत. पण काय झाले काय माहीत.
सगळं आवरलं
सुशला मावशीने सुरुवात केली आहे, सुशला मावशी पडली, सुशला मावशीच्या मागं मृदुला आजी पायऱ्याहून घसरत आली. आज सकाळी मी इथं वरती आले तर छकुली पडली. आज
बरी इथं माझी मांडी होती म्हणून बरं झालं, नाही तर खाली जर मुंडकं पडलं असतं तर कसलं झालं.
कस तुझ्या मांडीवर मुंडकं होतं का?
म्हणजे असं कोपरावर पडल्यावर म्हणजे असे तुम्ही आता गेला का इथनं घरात, आणि तेव्हा त्या वेळेला ते बसायचे लागले ते कंदाले, बरी माझी मांडी होती, मी चिटकून बसलेले होते म्हणून बरं झालं.
हां, आणि खाली.
तसं नाही करायचं कधी.
बापरे, काय करावं.
सगळं चांगलं आहे, तसं काय नाही, व्यवस्थित आहे.
सगळ्यांसाठी प्रार्थना करत राहा रे बाबा. ह्या आजी लोकांसाठी तुम्ही सगळेच ह्यांच्यासाठी मी तर हाय, मी सांभाळते, मी काळजी घेते, मी सगळं काय करते, पण एवढं लक्ष द्यावं लागतं, एवढं लक्ष द्यावं लागतं. मी तर चांगलीच आहे. मी हे बघ, मी कधी चांगली असणार आहे?
केलं वरचं.
तुम्ही सगळे चांगले असल्यावर.
हो.
तुला माहित आहे ना?
हो.
हा,
आईला पोरं सगळी बरी पाहिजेत ना, ठीक पाहिजे.
मग एक जरी लिकरू कालपासून ते सुशला मावशीचं तसं आहे, सारखा जीव खाली वरी खाली वरी खाली वरी.
आता चांगली झाली ताई, मस्त
मग
आता चांगलं आहे, आता काय नाही.
झाली.
ताट पुसताय मोनाजी, खूप स्वच्छ आहे खरं सांगायला, आणि तिनं ते ताट पुसायला केलंय. काय मोनाजी, ताट पुसून ठेवते, ते जवळच असतं कपडा तिच्या.
हो ना.
<laughs> तर
धुवून ठेवला काल, उडून गेला, परत आणला.
हा का, तर तिचं एक काम आहे की बाबा तिनं म्हटले की जेवताना मी ताट स्वच्छ पुसणार, टेबलवर बसलेली अस.
नाही, वैशालीने मला सांगितलं, तुमचं काम आहे ते ग्लास ग्लास आणि ताट.
आ हा का, स्वच्छ त्यांनी घासले तरी तुम्ही पुसा. हे बघा सुशला मावशी पण आली का बाहेर?
आले आले.
बरं या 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 या, खुर्चीवर बस, खुर्चीवर नीट बस, नीट. तिला पण आणतो आम्ही माणसात, कारण ती तसं जर झोपून राहिली ना तर झोपूनच राहील ती, पुन्हा उठणार नाही. माणूस एकदा अंथरुणाशी खेळायला लागलं ना की अवघड होतं सगळं, आहे का नाही?
नाही, बसली होती ते आता. हम्म.
अंथरुणाशी कधी खेळू नाही द्यायचं. काय बरं आहे का नाही?
हा हा, बरं आहे.
बरं आहे का? काय म्हणतात शकुंतला देवी, काय म्हणतात आमच्या?
काय म्हणतात, बरे आहेत आम्ही.
बरे
हा, आता झालं आमचं धुणं गिणं,
हा
हालचाल असली बरं असत,
आता वाळू घालायचं ना.
आ
हालचाल असली बरं असत.
शरीराची हालचाल पाहिजे म्हणून.
हम्म. काम करायला पाहिजे सप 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 सप.
हा काय करणार काम?
हा, काम करायला काय करावं, परत घरा पुसायचे, हे हाल पुसायचा.
सप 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 सप. हा का?
हा.
लय हसती बाबा, लाख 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 लय हसती.
आ बघा ही आजी आपली लय हालते म्हण लाका लाका लाका.
आमची बी आजी कडक असलीच होती वडिलाच्या.
आहे तेच करायचं आपण.
हा का?
हा, करावं लागते, काम केलं तर चांगलं राहते शरीर.
हा होय,
हा.
मजबूत राहतो, मजबूत.
मग
पडू नका फक्त. हा
नाही नाही पडत
नाही नाही, मी धरून चालते बापा.
हा,
हम्म.
अँगल धरून चला.
मला गाईनं ढकलून दिलं का आमच्या गावात, तेव्हापासून मी हम्म, भीतच ते पडायचं.
हा, गाईने ढकलून दिल तर.
हो हो, पुऱ्या बांगड्या फुटल्या होत्या, लई होत्या, हात भरभर लय.
<laughs> हा हा, आलाय आमचा मिसळचा रस्सा आणि पाव आलेले आहे तिकडं. वाट्या आणा ना, वाट्या. होय, वाट्या आणा ना.
वाट्या ना खूप मस्त पाव आहेत, मऊ नाही का, ताजे पाव आहेत. नाश्ता आपल्याला रुपालीताईंनी दिलेला आहे, माहित आहे ना, येतात ते आपल्याकडे भेटायला, तर त्यांनीच दिलेला आहे हा नाश्ता सकाळचा. आणि तुम्हाला मिसळ हे खूप आवडतील, खूप दिवस झालं होतं बनवून, म्हणून मी बनवलेला आहे मिसळ. तर कसा झालाय खाऊन सांगा आणि ताईंना म्हणा खूप सारा आशीर्वाद.
सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांचा धन्यवाद. तुम्ही नाश्ता दिल्याबद्दल व्यवस्थित केला आमच्या मॅडमनी.
कुंभार मॅडम म्हणते <laughs> खाऊन सांगा, खाऊन सांगा, खावा बरं जरा.
बाळूमामाच्या नावानं.
म्हणा म्हणा बाळूमामाच्या नावाचं खाऊन सांगा सगळ्यांनी. मी बारक्या वाट्याने का नाही दिलं माहितीये का, तर त्यांना खाता यायचं नाही म्हणून. हीच मोठे ताट आहे, तर ह्या ताटातच देते मी. मीठ कसं झालंय का मामा?
छान झाला.
तिखट हा
एकदम एक नंबर कसा रसा केलाय का बाहेर माझ्या, एकदम भारी.
आम्ही बी खातो, तुम्ही बी खा मॅडम.
मीठ बीट बरोबर आहे, बरोबर एकदम मीठ बीट बरोबर.
खाणार आहे मी पण. हा
चांगलं झालं व्यवस्थित.
व्यवस्थित.
हा
छान झालाय.
मस्त झालाय
मस्त झालं, भाजी मस्त झालं.
ठसका लागू देऊ नका. किती तिखट कमी टाकले वत्सला मावशी मी.
एकदम तोंडाला चवच.
हा कारण काय माहितीये का, ते वाटण फिटण काय नाही, साधं मटकी चांगली शिजवून घेतली, थोडं पाणी टाकलं, मटकीचं शिजलेलं पाणी, मसाला.
छान झालं. नाही, छान
आई छान झाले.
आई छान झाले,
मस्त झाले, कसं करायला छान झाले एकदम मस्त.
तिला पण दिलाय आम्ही एक पाव भिजवलाय, त्याच्यात फक्त मटकी दिली ना, रस्सा फक्त, चव आल्या तोंडाला.
मीठ बीट बरोबर आहे.
तिखट लागते का तुला?
नाही
हं, नाही लागत. छान झाले.
तिकडच नाही, एकदम एक नंबर झाले.
चला मग मी जाऊ का आता?
या, या.
हा तर सगळ्यांना बर सगळ्याला देतो.
तुम्ही खा, पोरांना द्या, ताईला द्या.
आणि नेहमी नेहमी तुम्ही खायला बघते, तुम्ही जरा त्यांना पण बोलवत जावा, बाकीच्या लोकांना पण या म्हणावं आमच्या सगळं कधी तर सकाळी नाश्ता करायला.
या आमच्या बरोबर नाश्ता करा कधी.
आता पित्रपाठ चालू असल्यामुळं जेवणं भरपूर येत आहेत सगळे आपल्या आजी लोकांना. आणि रोज काय बाबा मज्जाच आहे, गुलाबजामुन ढोकळा हे ते काय कुंभार मॅडम, तर मजाच मजा.
मजाच माझ्या जेवायला.
आणि माझं जे गाव आहे लातूर औसा, तर तिकडून <laughs> आज असं वाटतं की माहेरचं कुणीतरी बघितलं ना की खूप मन हे होऊन जातं. तर माझं आणि तिचं माहेर म्हणजे एकच असं आहे, पण खूप छान वाटलं, आनंद झाला इथं आल्याच्या नंतर ओळख कळली.
खूपच आम्हाला पण तितकंच भारी वाटलं.
हा
आम्हाला पण तितकंच भारी वाटलं तुला भेटून. म्हणलं की आमची ताई एवढं विश्व उभा केलं एकटीने.
तर इथं आल्यावर आमच्या दोघींची ओळख झाली आणि सगळे ओळखी निघाल्या, म्हणजे आम्ही गावातल्या सगळंच निघालं. तर मला इतका आनंद झाला, तुला खरं सांगते आज, की असं तर माहेरचं कुणीतरी मला भेटायला आलं असं वाटलं. तर तुझी ओळख आणि तू राहायला कुठे आहे आणि आपल्या गावाकडून इकडं कधी आली?
आपल्या गावाकडून येऊन दहा वर्ष झाले मला.
हां.
म्हणजे मी हे माझ्या पहिलं आले दोन तीन वर्ष, मी दहा वर्ष झालं आले त्याच्यानंतर, म्हणजे लग्नानंतर आलेली आहे.
हां.
आणि लातूरचे.
हां.
आणि माझं नाव आहे पूजा आणि इथं आम्ही आहेत नरे आंबेगाव, कात्रजच्या जवळ राहिला.
काय करतायत आता भाऊजी?
मी मी आय टीमध्ये जॉब करतो.
आय टीमध्ये जॉब करताय.
हो.
आणि गावाकडे येणं जाणं?
बाणेरला.
हो आहे, गावाकडे येणं जाणं.
हो, आहेत. गावाकडे पण आहेत, शेती, घर सगळं आहे. आई वडील नाही आहेत माझे पण.
तर मा तर हे कोण आहेत? हे आपलेच आई आई
हो हो हो
हेच आई वडील आता.
वडील आहेत की. हा, मग आज तुम्ही बघा बरं, आई वडील नाही तर त्यांच्याच नावाने आज इकडं जेवायला खायला घातलं सगळ्याला.
हेच तेच आई वडील. हो.
जातात येतात असं असतं, पण एकदा गेलेलं येत नाही. मग आपण ह्यांच्यामध्येच आपले आई वडील शोधायचे.
हो.
हा, बरोबर का नाही?
ते
त्यांना आजच्या दिवशी खूप आनंद झाला असेल की माझा मुलगा कुठंतरी जाऊन न विसरता आठवणीनं ह्या महिन्यामध्ये जेवायला त्यांना घालताय तुम्ही. आणि अशा लोकांना की जिथं गरज आहे आणि जायला पाहिजे, तर तुम्हाला तिनं आणलेलं आहे. कारण माझे भाऊजी म्हणत होते, म्हणजे खूप लांब आहे, नको जायला.
आणि मी हट्ट केला की मला तिथंच जायचंय.
<laughs> आणि तिनं हट्ट केला की इकडंच जायचंय. तर म्हणावा तुम्हाला खूप सारा आशीर्वाद म्हणावा.
धन्यवाद.
वाघ.